सख्यानो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? आज मी तुम्हाला मटकीची उसळ किंवा मटकीची भाजी करून दाखवणार आहे. जास्त पातळ नाही, अशी सुकीच, अशी टिफिनला वगैरे पण चालेल किंवा घरातून पण खाण्यासाठी. तर त्यासाठी साहित्य बघा, बारीक चिरलेला एक कांदा, टोमॅटो, एक टोमॅटो छोटा, लसूण, नंतर कोथिंबीर, कढीपत्ता आणि कांदा खोबऱ्याचा मसाला, आणि आपण लसूण पेस्ट पण घालणार आहोत, मिरची लसूण पेस्ट. त्याप्रमाणे नेहमीप्रमाणे हे साहित्य, जिरी, मोहरी, हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला थोडासा एक चमचा आणि हिंग पावडर. तर हे एवढंच साहित्य लागतं सगळ्यांनो, नेहमीच्या भाज्यांप्रमाणेच. तर आपण आता चला सुरू करूयात. प्रथम काय करायचं, तेल टाकायचं थोडंसं आणि आपली जी मटकी आहे, मटकीची उसळ करायची ना आपल्याला, किंवा भाजी म्हणा, ही जी मटकी आहे ना मोडाची, मोड आणलेले घरातूनच केलेली आहे मी, तर ती टाकून ती आपण पहिली परतून घेऊया. ती अशी थोड्याशा तेलावर परतायची. दुसऱ्या गॅसवर आपण फोडणीचं साहित्य तयार करूया. आता ह्याला आपण थोडंसं तेल टाकूया, एक चमचाभर. अशी भाजून घेतलेली मटकी की नाही पटकन शिजते आणि एक वेगळी चव लागते तिला. जास्त मसाले पण न घालता छानच होते ती बऱ्यापैकी. आता आपण दुसऱ्या बाजूला फोडणीची तयारी करूया. तोपर्यंत ही मटकी तेलावर भाजते, थोडी परतून घ्यायची, शिजते पण लवकर आणि एक वेगळी टेस्ट येते तिला. तर आपण आता दुसऱ्या गॅसवर कढईमध्ये आपण फोडणी घालूया. त्यासाठी तेल टाकूया, 1 ते 1.5 चमचा तेल. थोडंसं ना सख्यानो मी खोबरेल तेल पण टाकते, चांगला खोबऱ्याचा टच येतो त्याला.
मग आता प्रथम आपण मोहरी घालूया. मिरचीचं मटकीचं बघा, ती आपण परतायला लावली आहे ना तेलामध्ये, ती मटकी थोडी परतून घेऊया. तोपर्यंत फोडणीची तयारी. आपण आता मटकीला फोडणी देऊन घेऊया. फोडणीचं साहित्य दाखवलंच आहे मी तुम्हाला. जिरी, मोहरी थोडी तडतडली की आपण जिरी, जी मोहरी तडतडली की आपण जिरी घालूया. तडतडली नाही तर ती मग दाताखाली येऊन, दाताखाली येते ना, मग ते चावताना थोडं वेगळं वाटतं. तर आपण आता मोहरी घालूया, घातली आहे, जिरी घालूया, लसणाची फोडणी, कढीपत्ता, थोडा लसूण चांगला थोडासा गुलाबी झाला थोडासा की आपण त्यामध्ये कांदा घालूया. लसूण झालेला आहे, वास येतो छानसा. आपण हे घालू कांदा. आणि कांदा घातल्यानंतरच ना सगळ्यांना हिंग घाला, म्हणजे तो करपत नाही. असाच हिंग घातला की तो करपतो ना. आपली ती मटकी ना तेलावर चांगली परतून झाली आहे. सुंदरच वास येतो तिचा, गोडस असा. मटकी थोडी चवीला गोडच असते ना. थोडीशी कोथिंबीर टाकूया, मग ती काळी नाही पडत. फोडणीत थोडी आणि नंतर वरून पण टाकूया. आता टोमॅटो कांद्याबरोबर नरम पडेल. बघा, खूप पटकन होते ही भाजी. तयारी करून ठेवायची, कापायची आणि अशी तेलावर परतून घ्यायची. खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर, टेस्टी खूप होते मैत्रिणींनो, करून बघा ती. आपण घरी तर रोज करतोच ती भाजी.
आणि यामध्येच थोडासा रस्सा धरला की मग मिसळ जशी बनते ना तशी पण खाऊ शकता. मिसळ पावची मटकी सेम तशीच. थोडंसं मीठ घालते, कांदा नरम पडावा म्हणून. सगळ्यांनो कडधान्य हे हवंच, प्रोटीन कॅल्शियम दोन्ही घटक असतात त्यामध्ये आणि थोडं बरं असतं तब्येतीला. आता आपण हा कांदा खोबऱ्याचा मी काय करते, आठवड्याचा एकदाच मसाला तो मी दाखवणार आहे तुम्हाला कसा बनवायचा, तो मी बनवून ठेवलेला असतो, कारण घाईच्या कामात होत नाही ना तो पटापट, म्हणून हा कांदा खोबऱ्याचा मसाला, फक्त कांदा खोबरं, ते पण आपण या कांद्यावरच भाजून घ्यायचं छानपैकी. बघा असं हे भाजत आलं की मग पावडर मसाले नंतर टाकूया, मग ते न भाजता ते काय होतं, जळतात. आपण की नाही आलं आणि लसूण आणि मिरची थोडीशी त्यांची भरड पण घालूया. आता आपली कांदा टोमॅटो परतत आले छानपैकी, त्यामध्ये आता हे सगळे मसाले टाकू. कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि हळद. झाली आपली आता मटकीची भाजी. एक तर आपण ती परतून घेतली आहे तेलामध्ये, त्यामुळे पण ती लवकर होते, खूप छान होते. भाकरी बरोबर वगैरे खूप सुंदर लागते. दुसरा एक पर्याय मी सांगितला ना तुम्हाला, उसळ पाव, मटकीची उसळ आणि पाव. तर थोडंसं पाणी टाकायचं आणि सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे. त्यामुळे काय होतं मग मसाल्यांना मीठ लागतं. थोडेसे परततायत मसाले. सगळ्यांनो मी तुम्हाला सांगायला विसरले, हा जो सब्जी मसाला असतो बघा एव्हरेस्टचा किंवा कोणत्याही कंपनीचा, तर तो सब्जी मसाला पण थोडासा टाकायचा. त्यामध्ये मग गरम मसाले सगळं असतं ना.
एक छोटा टीस्पून तो पण असा टाकून द्यायचा. बघा, एवढा एवढा टाकला तरी भरपूर. आणि आता आपल्या प्रत्येक भाजीच्या आयटमला आपण गरम पाणी टाकतो ना, ते गरम पाणी थोडंसं गरम पाणी टाका, त्याने भाजीची चव खूप चांगली येते. प्लस गरम पाण्याने चांगला तेलाचा तवंग येतो मसाल्यांमधला. आत्ता आपण ही आपली मटकी सोडूया, परत ती मसाल्यामध्ये आपल्याला घ्यायची ना करून. आणि तेच गरम पाणी आपण टाकायचं, ती परत मसाल्यात पण शिजायची ना अजून, म्हणून. अशा प्रकारे मटकी केली ना मैत्रिणींनो, घरच्यांना सगळ्यांना आवडेल. बघा तुम्ही करून बघा कशी वाटली, मग मला सांगा कमेंटमध्ये. एक 2 मिनिट आपण त्याला मसाल्यात शिजवून घेऊया आणि कोथिंबीर टाकूया. झाली आपली मटकीची भाजी. बघा किती छान झाली आहे. मेन म्हणजे शिजते लवकर, आपण ती परतून घेतली ना तेलात, त्यामुळे. थोडा रंग येण्यासाठी काश्मीरी मिर्च पावडर थोडी, बघा काश्मीरी मिर्च पावडर ती थोडीशी टाकायची, थोडी अर्धा चमचा, ती काही तिखटच नसतेच. आता आपली मटकीची भाजी होत आली आहे, थोडंसं गरम पाणी टाकूया आणि शिजवून घेऊया. होत आली ऑलमोस्ट ती. बघा भाकरीबरोबर छान लागते, चपातीबरोबर. आता अंदाजाने आपल्या चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं, कारण सगळं मटेरियल टाकून झालं आहे. आता फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे थोडंसं, पहिले घातलेलंच आहे ना मीठ, त्यामुळे.
कोथिंबीर टाका वरून. आता ही झालेली आहे भाजी, मी तुम्हाला सर्व करून दाखवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सख्यानो. लाईक करा, कितीतरी जेवता येईल असं. खूप छान झाली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते, ठीक आहे सख्यानो. हॅलो सख्यानो, तर आपलं हे असं साधं जेवण पण डेलिशियस की त्याच्यावर आपण साधं जेवण आहे. जेवणाचं ताट मी वाढलेलं आहे, तुपाची धार टाकते. बघा, ही मटकीची भाजी, ज्वारीच्या भाकरी, नंतर हे फरसाण ठेवलं आहे, लिंबू, कांदा आणि हे वरण भात तुपाची धार टाकून. तर हे असं आपलं जेवण तयार आहे सख्यानो. या जेवायला. ताट तयार करून ठेवलं आहे, वाट बघते, या जेवायला. कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद सख्यानो व्हिडिओ बघितल्याबद्दल.